नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swami Krupa Drushti चॅनलमध्ये. आज आपण एकतीस मार्च रोजी असणाऱ्या स्वामी प्रकट दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाची माहिती जाणून घेऊया. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. अगदी खरंच आहे ते. स्वामींना तशा अर्थाने जन्म नाही, ते प्रकट झाले. अशा कित्येक वेळा ते आपल्या भक्तांसाठी प्रकट झाले असतील. स्वामींनी समाधी घेतल्यानंतर निलेगाव नावाच्या एका गावात स्वामी प्रकट झाले होते. स्वामी भक्तांना ठाऊक असेलच. त्यामुळे आजच्या दिवशी ते कसे प्रकट झाले आणि नेमके कधी प्रकट झाले याच्या फार खोलात न शिरता स्वामी भक्तांमध्ये असलेल्या चैत्र शुद्ध द्वितीया या तिथीलाच आपण सर्वांनी श्री स्वामी प्रकट दिन संपूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने, मोठ्या उत्साहाने साजरा करूया. स्वामींना शरण जाऊया आणि त्यांनी आपल्या सुकोमल चरणी ठाव द्यावा हेच साकडे आज आपण त्यांना घालूया. सर्वांना चैत्र शुद्ध द्वितीया एकतीस मार्च दोन हजार पंचवीस प्रकट दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ यांचा हा प्रकट दिन समस्त स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांना पुन्हा एकदा त्रिवार वंदन आणि श्री स्वामी समर्थांची अखंड कृपा आपल्यावर राहो हीच श्री स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थांचा एकतीस मार्च दोन हजार रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्या निमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगतात. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. स्वामी हे श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. चौदाशे एकोणसत्त एकोणसाठमध्ये माघ वैद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह सरस्वती महाराज गाणगापुरास निर्गुण पादु पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारुळ वारुळ रचले. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली आणि वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज.
आपल्या हातून घडलेल्या घटनेने लाकूडतोड्या घाबरला. मात्र स्वामींनी त्याला अभय दिले व ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये आले. स्वामी वारुळातून प्रकट झाले म्हणून असे म्हणतात की त्यांचा जन्म झाला नाही, ते धर्तीवर प्रकटले. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा स्वामी प्रकट दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.